महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशातून Bhimakoregao स्तंभाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी निघालेले आहेत. परंतु मला फोन यायला लागलेत की अनेक टोल नाक्यावरती टोल वसुलीसाठी गाड्यांचे निळे झेंडे बघून गाड्या रोखल्या जात आहेत. त्याच्यामध्ये बीडच्या रस्त्यावरचे टोल नाके जे आहेत ते जास्तच त्या ठिकाणी भीम अनुयायांना रोखून धरण्याचं काम करतायत. राज्यभरात मी जाहीर आव्हान करतोय की कुठेही टोल वसुली करू नये, कुठेही समाज बांधवांना त्रास देण्याचं काम या टोल नाकावाल्यांनी करू नये. राज्य सरकार जे देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे यांनी तात्काळ आव्हान केलं पाहिजे, टोल नाक्यावाल्यांना पत्र पाठवलं पाहिजे, नितीन गडकरींनी सुद्धा भूमिका घेतली पाहिजे आणि या ठिकाणी भीम अनुयायांना सुखरूप भीमा कोरेगावच्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी पाठवलं पाहिजे असं जाहीर आव्हान करतो. भीम अनुयायांनी कुठेही डगमगू नये, जोरदार घोषणाबाजी करत टोल नाक्यावरून आपल्या निळ्या झेंडा लावलेल्या गाड्या बाहेर काढाव्यात. एक रुपयाही कुणाला देण्याची गरज नाही. नितीन गडकरी, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तात्काळ या टोल नाक्यासंदर्भात भूमिका घेतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि भीम अनुयायांना जाहीर आव्हान करतो की टोल भरायची कुठेही गरज.